आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. राज्यातील रस्त्यांवरील अपघातांची आकडेवारी पाहता ते रोखण्यात राज्य सरकार अपयशी ठरल्याचं चित्र आहे. रस्ता सुरक्षेसाठी स्वतंत्र यंत्रणा आणि निधी उपलब्ध करून दिला जात असतानाही अपघातांचे प्रमाण कमी झालेले नाहीत. गिरीत उड्डाणपुलावरून ट्रक कोसळला. या भीषण अपघातात एक कामगार ठार झाला. हा कामगार ट्रक खाली चिरडल्यानं तो जागीच ठार झाला. इतर चौघे जण जखमी झाले असून त्यातील एकाला गंभीर दुखापत झाली आहे.
कितके जाण आसले? अशें अशें आयकपाक येता की एकटो कोणी ऑन the spot हे जाल्लो आसा, कितें म्हणून?
एकलो कोण जाला एक्सपायर जाला न्हू, आसले तीग जाण तो.
हय.
आनी गाडी कोणाक चलताली?
गार्बेजीक.
गार्बेजीक. पंचायत?
हय.
खंयची पंचायत?
कांदोळी.
कांदोळी पंचायत.
ते कशें कितें हें जाली, कितें कळ्ळां कितें? कशें कितें?
कितल्यांक जालें एक्सिडंट पयलो?
ये रहे थे हम लोग, फरवर से आ रहे थे तो एक गाड़ी का हैंडल लॉक हो गया, एक आदमी मर गया है, चार आदमी सही है सब लोग.
कितने लोग थे?
5 लोग थे हम लोग.
5 लोग थे.
हाँ.
गाड़ी कौन सी थी?
हाँ?
गाड़ी?
टैक्सी थी.
टैक्सी. कहाँ जा रहे थे?
फरवारी.
परोरी जा रहे थे. कहाँ से आ रहे थे तुम लोग?
फरवारी से आ रहे थे हम.
सकाळी मॉर्निंग बरोबर 6 आमकां कॉल आयलो की एक container overturn from highway to service route near Giri cross. So immediately आमचे MRT हेच गाडयेन आमी टर्न आवट केलो आमच्या स्टाफा सगळो आनी आमी रेस्क्यू ऑपरेशन थंय स्टार्ट केलें. पयलीं आमकां अशें ऑब्जर्वेशन अशें आयलां की पयलीं तेंच्यांनी खड्डो सायडीक काडलेलो, आमकां पर्सन थंय दोगूच दिसले, ओनरूय आशिल्लो, पूण तांकां तें शक्य जालें ना काडपाक. सो आमी ल्युमॅटीक वापरलें, ते त्या नंतर आमचें जॅक लावन पळयलो जाल्यार तें कशें जालें ना. सो आमी खणपाक परत स्टार्ट केलें, ती बॉडी लूज करपाक, म्हणजे जे हड्डे जे आसले, तेजी वयली जी हें आसली तकली तेजी भायर आशिल्ली आनी एंटायर बॉडी तेजी भितरले कंटेनर आसली. बरोबर ते कंटेनराच्या तकलेच्या हेका बरोबर ती हें ट्रॅप जाल्ली. सो आमी तो व्हणो जो आशिल्लो तो लूज करता करता ती बॉडी टक्कन सुटली. सुटली आमी ताका भितुल्ल्यान, ताका कंटेनर भितुल्ल्यान ताका आमी रेस्क्यू केलो विथ हेल्प ऑफ स्ट्रेचर आनी 108 आमी तो हँड ओवर केलो. ती पुलीस आसलो हलनकर म्हणून म्हापसा पुलिसान ताका हँड ओवर केलें.
पाटो पणजी येथे भरधाव वेगात असलेल्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ती उलटली. यात कुणालाही गंभीर दुखापत झालेली नाही.
हांव मागीर कस्टमर वती अटेंड करतालो, तो टायर पंक्चर जाल्लो.
आनी जस्ट हो असो हांगासून फास्ट येयला, हांगासून फास्ट येयला. आमी जस्ट जाणा तो तसो गेला जाणा, तो जर तसो असो हांगा गाडी मारून तो गाडी परती हाडली. तो आपणाक वाचे वाचे उरतालो. आमी जस्ट आमी 5 जाणां गाडी ओपन करून वयर उखलून तेका मागीर भायर काडला. तेजो हात मातसो इंजर्ड आसा. तो म्हणटा ना म्हणून खरें फोट काय आमी सांगूंक शकना.
गाडी कोण चलयतालो?
गाडी तो विदावट लायसन्स चलयतालो.
ओके, आनी तो दुसरो आहा तो सायडीक
दुसरो आसा तो सायडीक बसलो. तो म्हणटा आपूण चलयतालो.
दोगांकूय लागला?
तें खबर ना आमकां, म्हणल्यार आमी तांकां सेव करपाक केला.
पियेला ते?
कांय सांगूंक शकना, चड करून पिला आसतले ते. ते तो व्हेरी सारको फास्ट आसलो, ते दुरीग बीन सारकें हें जालें.
तुमी खंय आशिल्ले?
तुमकां कितें लागला?
आमी सायडीक ना ना, आमी कांय ना, आमी सायडीक आसले. म्हणल्यार तो व्हेरी रफ ड्रायव्हिंग आसली हेजी.
मार्ना शिवोली येथील उतरणीवर ब्रेक निकामी झाल्यानं टेम्पोने झाडाला धडक दिली. यात चालक गंभीर जखमी झाला. या रस्त्यावरून अवजड वाहनांना बंदी असतानाही या मार्गावरून अवजड वाहनांची वर्दळ सुरू असते. मागील महिनाभरापासून या ठिकाणी हा आठवा अपघात.
वो गाड़ी का ब्रेक फेल हो गया.
गाड़ी का ब्रेक फेल हुआ. कहाँ से आ रहा था तू?
वास्को.
वास्को से. वास्को से, लेकिन मापसा साइड ये रोड से अच्छा, उसके बाद?
से आया रोड से. उसके बाद ब्रेक फेल हो गया, थोड़ा टकरा गया,
सेट नीचे आ गई गाड़ी.
नीचे आ गई.
अच्छा, कितने बजे हुआ था ये एक्सीडेंट?
अभी 10-15 मिनट पहले.
अच्छा, ड्राइवर को कुछ लगा है?
ड्राइवर को कुछ लगा, खून निकाला.
खून लगा. और उसके साथ में और कोई था?
मैं भी था और एक था उसका साथ, वो हॉस्पिटल गया.
उसको भी थोड़ा लगा. और तू था साथ में?
मैं भी था.
ये क्या है इसमें ट्रक में?
पानी है.
पानी है डिलीवरी का?
डिलीवरी का.
ओके, तो ब्रेक फेल होके ये एक्सीडेंट हो गया यहाँ.
जाला बगर बगर मोडून उडयतात, आमकां त्रास जाता. ते पासत प्रॉपर सायन बोर्ड आनी वयर गणेशपुरीक एक तरी सेक्युरिटी पर्सन दवरात. हेवी व्हेकल्स येता तेन्ना loaded with heavy items should be sent back and not allowed to come down this road. Then only it will stop, all this occurrence of accidents will be stopped.
What time this accident took place?
About half an hour back.
Half an hour back. Driver is seriously injured?
Yes, he is very much injured and he has been taken by the ambulance just now.
Update म्हणल्यार हांगा चालूच एक्सिडंट जाता, नॉन स्टॉप एक्सिडंट मरे. आमी कितल्या फारां काल हांवें 2 दीस जाले आनी बस आडायलेली, बस आडायली तो आमची केस्तांवां करपाक. आतां आमी कितल्या फारां डेप्युटी कलेक्टराक धाडलें, बाबा हो रोड नोटिफाय कर. एकदां रोड नोटिफाय जाला म्हणटच सगळें सेफ न्हू, ट्रॅफीक सेलाकूय चलन मारूंक मेवलें.
आतां
आमी आतां बोर्ड घातले, बोर्ड घातले म्हणून कितें कोण आयकता हें बोर्डाचें? हेवी व्हेकल अशें प्रोहिबिटेड म्हणून बोर्ड घातले, पूण आयकता कोण ते बोर्डाचें?
कितें अपडेट कितें आसली एक्सिडंट?
आतां हांवें अंजना पी आयक फोन केल्लो ट्रॅफीक सेलाक, सो तेणें सांगलां आपूण तांकां PWDक रिमायंड करता म्हणून. आनी आतां म्हाका हें येयलां तें प्रमाणे ते हायट बॅरिकेड हें जालें म्हणून पास जालें, तो PWD केन्ना घालता तें पळोवया.
आमी मातशे 2 मिनीट फाटीं आसले, तो वयरसान खाला येतालो, तो आवट ऑफ कंट्रोल गेलो आनी सोमतो मारले तेणें, वोंतीर मारले ते.
वोंतीर मारली.
बरें जालें लोक नासलो, तो कोण आमेकार बामेकार बसता हिंगा, तेका बाबडो बरें जालें कांय जावंक ना म्हणून. ती बाबडी आंटी रडटाली म्हणून आमी थांबले, पळयल्यार ती जागो भाट बाबडेन भाट दिला ते आतां पळय एवरी डे एक्सिडंट वयता ते. आनी ट्रक व्हडले लोडी ट्रक वयरसून येता, कांय जायना, कांय एक्शन ना, कांय ना.
वयल्यान येता, तुमकां कितें दिसता, आमी पळयलां आतां जे आतां जशें हांवें सांगलें की 1.5 म्हयन्या भितर हो 8वो एक्सिडंट, जे हांगा सायन बोर्ड्स घातल्या ते सायन बोर्ड्स वयल्यान जर आमी पळयत जाल्यार एक मोदी घातलेलो आसा, पूण जो मोदी घातला तो फाटी जाय आसलो,
तो सायन बोर्ड रॉंग घातला ते फाटी घालूंक जाय की गाडी एक टर्न मारूंक मेवता. आनी कॉलेजीसून पयशे त्या सायडीनच्यान व्हडल्यो गाडयो रेडी आहा येवपाक खाला. आतां ह्या टायमार सगल्यो गाडयो हेवी गाडयो खाला.
एक ट्रॅफिक
3-4 दीस पयलीं आमी सांगले बाबा हे दोरी कितले फारां मोडले म्हणून, पूण कोणाक कोण इश्यू घेयना हे. कित्याक हे आतां पळय तुमी कितले फारां आमी सांगले हेज्या पयलीं लायटीचे चड सोडून आतां दिसाचो एक्सिडंट हय मरे. फाटल्या दिसांनी म्हणटा बाबा लायटी लायटी लोकांच्या गाडयांक लायटी दिसना जाल्यार म्हणून एक्सिडंट जालो. पूण आतां हांव कितें म्हणटा, आतां दिसाचो हेंकां हेंक दिसना. आतां इतली लोडाची गाडी हे इतले देंवतेकसून घेवन येता ते तेंकां हें करूंक जाय न्हू ते बाबा वयरूच आग घालात मरे, बंद जातलें ना. हाला एक आग घाल, वयर एक आग घाल, दोरगां लोकांचे मोडून मोडून हें जाली. ती पळय ती आंटी आहा ती आतां रडटाली बाबा हेंकां सावन सावन आमी थकले म्हणून कितें करतले. पूण हिंगा कोण हे सिरियसूच घेयना, हे पंचूय घेयना, ना सरपंचूय घेयना, MLA कोणाकूय पडोंक ना. आमकां पडला. आमी म्हणटा बाबा यात आनी पळयात मरे, कितें तरी करात मरे, हे पळय मरे कितें ही गाडी पळय, गाडयेचे पळय बाबा गेलो तो दोरीक मोडून, दोरीक आसले म्हणून वाटवलो, नाजाल्यार गेल्लो आख्खो तो भितर. कितले वरां सांगपाचें बाबा, कितें तरी घेयात इश्यू एक तरी बाबा. पंच तुमचेन पयशे ना जाल्यार आमकां सांग, आमी बाबा डोनेशन काडून हिंगा एक आग घालता.